भावेश भिंडेला आणि ते लॉर्ड मॅक्स पेट्रोल पंप चालवणाऱ्या कंपनीला जे जात आहे ना, त्यातले मातोश्रीला किती जातात आणि सुनील राऊत, संजय राऊत जे या भावेश भिंडेला ठाकरेंकडे घेऊन गेले होते त्यांच्याकडे किती जातात याचा तपास इन्कम टॅक्स विभागाने करावा. यात मनी लॉन्ड्रिंग किती झालेलं आहे त्याचा तपास ईडीने करावा, अशी तक्रार मी आज आयकर विभाग, ईडी आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. यासाठी SIT द्वारा या सगळा तपास झाला पाहिजे अशी माझी मागणी आहे. जी FIR झाली आहे त्याला विस्तृत करण्यात यावं. वर्षात 125 कोटी रुपयेचा हा घोटाळा आहे. आदित्य ठाकरे यांनी काल मुलुंड येथील एका सभेत रेल्वे मंत्रीचा राजीनामाची मागणी केली. आदित्य ठाकरेंनी सांगितलं, Ghatkoper येथे जे होर्डिंग पडलं त्यासाठी रेल्वे मंत्री जबाबदार आहे म्हणून त्यांनी राजीनामा द्यावा. मला आदित्य ठाकरेंना एवढंच सांगायचं आहे की ते पेट्रोल पंपची जागा, तेथील होर्डिंग, ती जी जागा आहे ते महाराष्ट्र पोलीस हाऊसिंग कॉर्पोरेशनची आहे. त्या तिथे आणखीन असे 12 होर्डिंग लावण्यात आले आहेत. हे सगळे आपले वडील माननीय Udhav Thackeray यांनी दिलेले आहेत. Udhav Thackeray मुख्यमंत्री असताना त्यांनी 30 जानेवारी 2020, 30 जानेवारी 2020 रोजी महाराष्ट्र पोलिसांना सांगितलं की हे जे महाराष्ट्र पोलीस हाऊसिंग कॉर्पोरेशनची जागा जी महाराष्ट्र सरकारची आहे तिथे तुम्ही एक पेट्रोल पंप परमिशन घ्या आणि उद्धव ठाकरेचे मित्र लॉर्ड मॅक्स सर्व्हिसेसला तो चालवायला द्या. उद्धव ठाकरेंनी जानेवारी 2020 मध्ये महाराष्ट्र पोलीस महासंचालक यांना सांगितलं की त्या जागेवर 16 होर्डिंग लावण्याचे अधिकार इगो मीडिया भावेश भिंडे यांना द्या. तर आदित्य ठाकरे साहेब, आपण उद्धव ठाकरेंना काय सजा करणार आहात?
त्यांना नकली सेनेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यायला सांगणार आहात का? एवढंच नव्हे, माझ्याकडे हे पत्र आहे. या लेटरमध्ये आदित्य ठाकरे आणि Udhav Thackeray काय काय करू शकतात यात लिहिलं आहे. हे महाराष्ट्र शासन पोलीस आयुक्त लोहमार्ग, लोहमार्ग म्हणजे रेल्वे, लोहमार्ग पोलीस GRP राज्य सरकारच्या ताब्यात येते. हे पत्र आहे आदित्य ठाकरे साहेब, संजय राऊत साहेब, हे पत्रात लिहिलं आहे की या जागेवर होर्डिंग आणि पेट्रोल पंप संबंधीची निविदा 21 जानेवारी 2021 रोजी काढण्यात आली. या ज्या निविदा काढण्यात आल्या त्या जाहिरात फलक भिंडेला आणि ते लॉर्ड मॅक्स पेट्रोल पंप चालवणाऱ्या कंपनीला ते जात आहे ना, त्यातले मातोश्रीला किती जातात आणि सुनील राऊत, संजय राऊत जे या भावेश भिंडेला ठाकरेंकडे घेऊन गेले होते त्यांच्याकडे किती जातात याचा तपास इन्कम टॅक्स विभागाने करावा. यात मनी लॉन्ड्रिंग किती झालेलं आहे त्याचा तपास ईडीने करावा, अशी तक्रार मी आज आयकर विभाग, ईडी आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. यासाठी SIT द्वारा या सगळा तपास झाला पाहिजे अशी माझी मागणी आहे. जी FIR झाली आहे त्याला विस्तृत करण्यात यावं. वर्षात 100 125 कोटी रुपयेचा हा घोटाळा आहे.